आता खूप सुन सुन वाटणार आपल्याला. 9-10 दिवस, 10 दिवस गणपती आपल्या घरी होते, आपल्याला खूप आनंद वाटायचा. आपण घाटावर आलेले, पंचवटी घाटावर इकडं. गणपती बाप्पा मोरया. चला मग आज गणपती घेऊन. नमस्कार मंडळी, 10 दिवसानंतर आज 11व्या दिवशी आपल्याला विसर्जन सोहळा आहे. आज आनंदाने आपण त्यांना आज निरोप देणार आहोत. आपल्याला यायला टेम्पो आणला आपण.
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. 1 2 3 4 अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
बस बस असं मध्ये बस.
गणपती बाप्पा उठला. 1 रुपयाचा चिंगम, गणपती बाप्पा चिंगम.
गणपती बाप्पा के
गली गली में खड्डे. अरे.
10 दिवस आपल्याला किती छान वाटतं, आनंदाचं वाटतं. आणि आता गणपती बाप्पा चालले तर आता थोडं वाईट वाटणार, सगळ्यांनाच वाईट वाटणार. परत आपण गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर बोलूया.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी लवकर या.
गँग आमची, आमची गणपती बुडवणार गँग आमची.
आपण घाटावर आलेले, पंचवटी घाटावर इकडं. आणि एक पवित्र क्षेत्र आहे हे आपलं वालं पंचवटी गोदावरी. खूप छान वाटतं इकडं. बघा इकडं आपली गोदावरी कशी वाहती, भरभरून भरभरून वाहती. आणि आज खूप आनंदाने वाटे लावताय सगळे. ही आपली संगीताबाई, आपली मैत्रीण आहे. त्यांचा गणपती पण आपल्याला इकडे भेटला.
त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती माझा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
पेढा घ्या, गोड गोड बोला.
गणपती बाप्पा. आता खूप सुन सुन वाटणार आपल्याला. 9-10 दिवस, 10 दिवस गणपती आपल्या घरी होते, आपल्याला खूप आनंद वाटायचा. गंगामाईचं पाणी, गंगामाईचं पाणी. तुमच्या गावाला पाणी नसेल तर नाशिकला या. गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. आता भेटूया परत पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गणपती बाप्पा गेले, आता न्यू ब्लॉग संघ भेटू पुढच्या वर्षी बुडवताना.